ये ईट के नीचे, ये ईट के नीचे, ये पत्ती है काली पत्ती, उसके आगे ईट है ना, उसके नीचे.
इधर.
वहाँ ऊपर की ईट निकालो.
ये?
हाँ.
हाँ,
हाँ, वाट घुसा. वो ये ईट के नीचे देखो. हाँ. ये ईट के नीचे देखो, ये ईट के नीचे यहाँ गया. ये सुराख, बड़े सुराख में, हाँ, ये सुराख.
ये ना?
हाँ, ये वहाँ गया. वो देखो, वो जा रहा, वो देखो, जा रहा, वो देखो, जा रहा, वो देखो, जा रहा.
चल चल चल.
चल, निकल जा. ए मुस्ताक.
मी काढू का?
बारीक घेऊ.
बारीक.
थांबा थांब. बोल.
यांचं नाव काय?
एजाज सरपंच कुरण.
तुमचं आहे का? आपलंच आहे
आपलंच आहे.
का? कुरणमध्येच पडतो ना भाग?
हा, कुरण.
कुरणमध्ये इथे आलो आहे आपण कुरणमध्ये आणि आपले परिचयाचे आहेत इजाज. त्या इजाज भाईने आपला फोन केला होता की त्यांच्या मळ्यामध्ये विटांमध्ये एक साप आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की विटा ठेवलेल्या आहेत, घराचं बांधकाम चालू आहे त्यांनी सांगितलं होतं.
एजाज भाई सरपंच बोलो.
आणि या विटांखाली एक साप त्यांनी पाहिला होता आणि या विटांमध्ये जो साप दिसतोय तुम्हाला त्याची शेपटी धरून ठेवली आहे आपण. तर हा बिनविषारी वर्गामधला साप आहे, विषारी वर्गामधला हा साप नाही आहे. याला गरगर, तस्कर किंवा सोंगट्या असं म्हटलं जातं आणि हा झाडांवरचा साप आहे प्रामुख्याने. आणि झाडांवरचा साप त्याच्या भक्ष्यासाठी कदाचित त्या ठिकाणी तो आला आहे आणि चुकून या ठिकाणी तो विटांमध्ये फसला या ठिकाणी.
तुम्हारी तरफ जा रहे हो क्या? तुम्हारी तरफ जा रहे हो, ऊपर के काढो म्हणून.
या ठिकाणी तुम्हाला दिसते बिनविषारी जातीमधला हा साप आहे, याला गरगर, तस्कर किंवा सोंगट्या असं म्हणतात. आणि झाडांवरचा साप असल्यामुळे कदाचित झाडांवरती शिकार घेण्यासाठी तो आला आणि नंतर मात्र गारव्यामध्ये या ठिकाणी आता नेमका पावसाळा चालू आहे, परंतु विटांखाली गारवा भरपूर आहे आणि त्या गारव्यासाठी या ठिकाणी तो बसला आहे. त्याच्या अंगावरती कात आलेली आणि कात आल्यामुळे कदाचित त्या ठिकाणी त्याला कात काढण्यासाठी किंवा त्याच्या प्रयत्नामध्ये त्या विटामध्ये तो आलेला होता. त्याला आपण घेतोय सुरक्षित ताब्यात, नंतर त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण सोडून देऊ.
कितना बड़ा है बताओ. नहीं
उद्या हात नाही बोलण्या यांना दिसला
काय बोलो?
मी एजाज भाई सरपंच बोलला.
होता. हा, बैठो.
ओ तुम बोलो. आपले मालिक क्या बोलते?
कुछ नाही मला बोलतो ना.
नाही, कुरण गावातले मला सांग.
हॅलो हॅलो सोडा. मी शेख एजाज लाला पटेल, कुरण. आमच्या मळ्यात एक साप निघाला होता. तो मी गिरी सरांना फोन केला. तो गिरी सरांना फोन केल्यावर ते 5 मिनटं तिथं आले. आल्यानंतर मी त्यांना मळ्यात घेऊन गेलो. मळ्यात आल्यानंतर मग तिथं इटांखाली लपला होता ते. मग सरांनी ते विटा विटा काढून आणि त्याला सापांना ताब्यात घेतलं.
इथे दिसतंय तुम्हाला हा झाडांवरचा साप आहे आणि असं हातावरती घेतलं तुम्हाला दिसतंय की त्याला कुठे धरलेलं नाही आपण आणि असं हातावरती घेतलं त्याला असं वाटतं की झाडाची फांदी आहे आणि झाडाची फांदी समजून त्या ठिकाणी ते आपल्या हातावरती येऊ पण शकतात. आणि या सापाचं वैशिष्ट्य असं की जास्तीत जास्त याचा कालावधी हा झाडांवरतीच जातो, शक्यतो जमिनीवरती येत नाही. आणि झाडांवरती राहत असल्यामुळे झाडांवरचे छोटे पक्षी, सरडे, पाली, छोट्या पक्ष्यांची अंडी किंवा झाडांवरचे छोटे उंदीर, त्यांची पिल्लं याचं भक्ष्य असतं. आणि या सापाचं एक वैशिष्ट्य आहे की तसं स्वभावाने अतिशय शांत असलेला हा साप आहे आणि दुसरं असं वैशिष्ट्य की हा साप जरी बिनविषारी असला तरीसुद्धा मात्र भक्ष्य पकडताना मात्र याचं भक्ष्य पकडण्याचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे अजगरासारखं हा भक्ष्याला आवळून ठार मारतो आणि भक्ष्य मेल्याची खात्री झाल्यानंतर मग त्याला आपल्या पोटामध्ये घेतो. असा हा तस्कर, गरगर किंवा सोंगटे म्हणतात आणि याला इंग्रजीमध्ये ट्रिंकेट स्नेक या नावाने संबोधलं जातं. तिथे तुम्हाला दिसतंय की हा झाडावरचा साप असल्यामुळे याला धरण्याची पण गरज नाही आहे. हातामध्ये घेतल्यानंतर झाडाची फांदी समजून अतिशय चांगली ग्रीप ते घेऊ शकतात आणि अशा पद्धतीने झाडावरनं कधी कधी भक्ष्य शोधायचे ते खाली येतात आणि कात जर अंगावर असेल तर कात काढण्यासाठी मात्र दोन दगडांमध्ये किंवा विटा असतील त्याच्यामध्ये आपलं तोंड ठेवून कात काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी ते करत असतात. तर असं किटचा वापर करून आपण त्याला सुरक्षित घेतोय ताब्यात आणि नंतर त्याला निसर्गामध्ये सोडून देऊ. पण ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघता असं व्हिडिओ बघून मात्र सापांची माहिती नसेल तर सापांच्या जवळ जाण्याचा, त्याला पकडण्याचा किंवा मारण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही. तर त्याला आपण कॉटन बॅगचा वापर करून त्याला ताब्यात घेऊ आणि नंतर त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण सोडून देऊ.
किधर है? पीछे देखिए, किधर है? चल बोलता मेरा। ये देखो, ये आड़वी ईट है ना ऊपर की, उसके नीचे ये दोनों के नीचे.
हाँ, ये ऊपर की ईट निकाल.
इधर उमेश. हाँ, उसके नीचे नीचे है क्या?
है क्या? क्या लगेच दिखेगा क्या?
हाँ, ये देखिए, ईट हाला है, देखा अभी.
हळूच हळूच.
हो ना, नाही
ही टिपे थे नहीं सकाळ तुम्ही. ही टिपे दे तुम्ही.
नहीं.
हा, ही टिपे थे पहिले से.
हाँ,
ही टिपे
धुळनागिण.
ये उससे बड़ा है रे.
इथे आलो आहे आपण आणि मगाशी आपण इथे तस्कर पकडला आणि थोडं पुढे गेलो आपण, बरंच अंतर गेल्यानंतर पार कुरामध्ये पोहोचल्यानंतर परत आपल्याला फोन आला होता की विटामध्ये एक साप आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतंय आता की मगाशी आपल्याला तस्कर सापडला होता आणि इथे मात्र हा जो साप आहे हा बिनविषारीच आहे, पण याला बँडेड रेसर म्हणतात किंवा याला धुळनागिन असं म्हटलं जातं. बिनविषारीच आहे पण दिसायला अगदी नागासारखा दिसणारा हा साप आहे, पण नाग नाही आहे. नाग विषारी वर्गातला आहे, हा बिनविषारी आहे. नागाला फणा असतो, याला फणा नाही आहे, पण याचं स्किन वगैरे जर आपण बघितली तर अगदी नागासारखीच आहे. त्याच्यामुळे बरेच लोकांची फसगत होते, त्यांना असं वाटतं हा नाग आहे काय, पण नाग नाही आहे. तर बिनविषारी जातीला हा धुळनागिन आहे किंवा यालाच बँडेड रेसर असं म्हटलं जातं. दिसायला अगदी नागासारखा हा साप असतो. त्याचे डोळे जर पाहिले आपण अतिशय बटबटीत आहेत.
आणि प्रथम दर्शनी आपल्या नागाच वाटतं, परंतु या सापाची मान जिथे संपते तिथून जर आपण पाहिलं तर थोड्याशा व्हाईट लाईन दिसत आहेत, पांढऱ्या पांढऱ्या ओळी दिसत आहेत आणि या पांढऱ्या ओळी हा साप ओळखण्याची खूण आहे.
ये बडा था रे.
तर अगदी नागासारखाच दिसणारा हा जो साप आहे याला धुळनागिण असं म्हटलं जातं आणि इंग्रजीमध्ये बँडरस. याला उंदीर जास्त आवडतात आणि जसं धामण जास्त उंदीर खातात तसंच हा देखील साप जास्त उंदीर खाणारा साप आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या असं शेतामध्ये वगैरे जर असतील तर हे जे साप आहेत हे उंदीरच ठेवत नाहीत. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की बऱ्याच जणांची फसगत होते आणि याला नाग समजूनच या सापाची हत्या होते कधी कधी घाबरून. परंतु समोर तुम्हाला दिसतंय की पुन्हा एकदा नमूद करते की त्याच्या अंगावरती मानेखाली जे पांढऱ्या पांढऱ्या रेषा दिसत आहेत ही त्याला ओळखण्याची एक खूण आहे. समोर तुम्हाला बटबटीत त्याचे डोळे दिसत आहेत. याला आपण घेऊ सुरक्षित ताब्यात आणि यालाही त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण
बोलावे. आम्ही इटा काढीत होतो तर त्याच्यानंतर आम्हाला साप दिसला तर गिरी सरांना फोन केला आम्ही, तर ते आले आणि त्यांनी ताब्यात घेतलं.
साप दिसला. साप साप.
आम्ही ना इटा काढीत होतो, त्यानंतर आम्हाला थोडं हालचाल वाटायला लागली तर आम्ही लगेच घाबरलो, साईडला सरकलो, तर लगेच तुम्हाला फोन केला, गिरी सरांना फोन केला.
जोर में बोलो थोडा. आणि गिरी सराला फोन केला, मग गिरी सर आले.
गिरी सर आले आणि त्यांनी ताब्यात घेतलं.
पायलट पकडे गोबी
पकड़ता हूँ देख रहे.
दत्तू भाऊ.
इथे पण सुरुवातीला आपण तस्कर घेतला होता ताब्यामध्ये आणि दोन्ही बिनविषारी साप आहे, त्याच्यामुळे तस्करला आणि या धुळनागिणला आपण त्या ठिकाणी एकाच पिशवीमध्ये या ठिकाणी ठेवतोय. आणि अशा प्रकारे साप जरी एकत्र ठेवले तरी ते एकमेकांशी भांडण काही करत नाही, शांत राहतात. आणि समोर तुम्हाला दिसते याला देखील किटचा वापर करून याला आपण सुरक्षितपणे घेतोय ताब्यात.
पाय खालची काढा दत्तू भाऊ तवर तुम्ही. नाही नाही, पाय खालचे नाही, इधरच आहे.
इजाज पटेल कुरण यांच्या शेतामध्ये एकाच ठिकाणी आपल्याला धुळनागिण आणि तस्कर दोन साप सापडले होते. या दोन्ही सापांना आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.